हाय फ्रेंड, चला आज मी छोटंसं एक व्लॉग शेअर करत आहे तुमच्यासोबत. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा. तर चला, आज माझ्या मुलाचा मी टेस्ट सॉल्व करत होती, म्हणजे त्याची टेस्ट बनवून दिली आहे स्लेटवर. एक दोन मी मॅजिक बुक ऑनलाईन बोलवलेले आहे. त्याच्यावर कसं आहे, झपाट्यानं आपल्याला काही लिहिलं तर लवकर झपाट्याने मिळते आणि बुक राहते छोटीवाली नोटबुकवर आपण लिहिलं तर खूप सारे पेजेस तिथं भरते आणि मग आपल्याला खूप पैसे इन्व्हेस्ट करावं लागते. त्यासाठी मी मॅजिक बुक बोलवली आहे आणि हे 120 रुपयाची झाली होती आणि याच्यामध्ये दोन मॅजिक बुक आलेले आहेत, एक लहान मुलासाठी आणि एक मोठ्या मुलासाठी. तर कधी कधी जर मुलं कधी कामात असले तर आपण ते बुकसुद्धा, मॅजिक स्लेटसुद्धा आपण यूज करू शकतो आणि खूप बेस्ट मला वाटली मॅजिक स्लेट. तर बघा, तो त्या मुलाजवळसुद्धा होती. आता ह्या मुलासाठी मी टेस्ट देत आहे आणि कसा मुलाची आपल्याला सगळ्या गोष्टी मॅनेज करून आपल्याला अभ्यास करायला लागते. आता मी रात्रीची वेळ झाली होती, जेवण घेऊन सगळं झाले होते आणि मग मला त्याला टेस्ट द्यायची होती. त्याचा अभ्यास झाला होता ना. हा माझा 8.5 म्हणजे 8.5 वर्षाचा मुलगा आहे आणि तो 4.5 वर्षाचा मुलगा आहे. आणि कसं आहे, मुलाला बाहेर पाठवले तर खूप मी 2-3 वर्ष मुलाला बाहेर पाठवली होती ट्युशनला, पण ह्यावर्षी म्हटलं राहू दे, मीच शिकवते तुला. आणि घरीसुद्धा थोडासा व्यवस्थित शिकायला थोडासा मागं पुढं पाहतात, पण मुलाला सवय लावासाठी खरंच मी कंटिन्यू त्याला 2 तास तरी अभ्यासला बसवते. सगळे मुलं आता बघा सगळे झोपलेले आहेत. मी सुद्धा आता आपल्या अभ्यासाला सुरुवात केली आहे. माझ्याकडे ओल्ड इतिहासची बुक आहे आणि तिथे PYQ सुद्धा आहे आणि मी सिलेबससुद्धा काढलेले आहे कंबाईन ग्रुप बीच्या. तर आधी मी पेपर कोणते प्रश्न आलेले आहेत, कोणते टॉपिक आहे ते मी बघितले आहे आणि मी सिलेबससुद्धा काढलेले आहे. इतिहासची ओल्ड बुक आहे तर तिथे महाराष्ट्राच्या इतिहास आणि समाजसुधारकसुद्धा दिले आहे. तर समाजसुधारक तिथूनच रीड करत आहे आणि आधी झालेले आहे समाजसुधारक माझे. तर कसं आहे, आपण वारंवार रिव्हिजन मारणं खूप बेस्ट आहे आणि आपण वारंवार रिव्हिजन मारून तर आपल्याला कोणत्या गोष्टी लवकर लक्षात राहतात. तर मी तेच बघत होती व रिव्हिजन मारत आहे समाजसुधारकाचे. आणि याच्यामध्ये माझ्याकडे इतिहासची कोळंबे सरांची सुद्धा बुक आहे, पण जास्तीत जास्त आपल्याला ओल्ड बुकमधून आधी करायचं आहे, कारण की आपल्याला आधी जितके कन्सेप्ट म्हणजे आपण ओल्ड बुकमधून करू तर ते कसं आपल्याला अवघड जाणार नाही आहे रीडिंग करायला आणि लवकर गोष्ट कॅचअप होऊ शकते. म्हणून आपल्याला आधी ओल्ड बुक असेल तर ओल्ड बुकचमधूनच मी आधी करत आहे. आणि कसं आहे, पुष्कळ गोष्टी समाजसुधारक इथूनच खरंच कवर होत आहेत. आणि खूप म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकरची आहे, आचार्य बाळशास्त्री जांभूळकरच्या यांचा जन्म म्हणजे 1812मध्ये म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभूळकरचा जन्म झाला, तर 1846 मृत्यू झाला. आणि यांनी दर्पण भाषेतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. हे खूप काही येथे समाजसुधारकमध्ये दिलेले आहे. नाही, हे सुद्धा मी आज रीडिंग करत आहे. आज मी असं केले आहे की 10:30 वाजता चे दरम्यान मी आता बसली आहे, तर 12 वाजतापर्यंत माझा अभ्यास पर्यंत मी टार्गेट ठेवले आहेत. मग इतक्या वाजतापर्यंत माझा अभ्यास झाला पाहिजे, कारण की मग सकाळी उठायला लागते मुलांचे, मग टिफिन राहते, स्वतःच्या नवऱ्याचंसुद्धा टिफिन, मग कसं आहे मुलांची घाई, म्हणजे खूप आपल्याला झोपसुद्धा इम्पॉर्टंट असते. तर त्याकरिता जर आपली तब्येतच व्यवस्थित नसेल तर आपण अभ्याससुद्धा करू शकत नाही, दुसऱ्या गोष्टीमध्ये मनसुद्धा लागणार नाही. म्हणून त्याकरिता आपली झोपसुद्धा इम्पॉर्टंट आहे. आपल्याला जास्त लोड घेऊन अभ्यास करायचा नाही आहे, खूप टेन्शन घेऊन अभ्यास करायचा नाही आहे, बिनधास्त करायचा. म्हणजे आपल्याला जितकं वेळ भेटते तितकं वेळ काढून आपल्याला अभ्यास करायचा आहे. आपल्याला असं करायचं आहे की आपल्याला एका दिवसात जर 5-6 घंटे तरी मिळत असेल तर खूप सफिशियंट आहे. कंटिन्यू मिळायला पाहिजे असं आपल्याला वेळ काढायला पाहिजे. मी सुद्धा अशी वेळ काढते. तुम्हालासुद्धा वेळ मिळत असेल अशा पद्धतीने करा. असं नाही का आपण जर आता मी इतकं इतकं तासानंतर, आता कसं आहे, माझे हसबंड, माझे मुलगा झोपलेला आहे, तर ह्या वेळा खाली वेळात मला असा मी विचार केला आहे की मी समाजसुधारक माझी झाल्या पाहिजे, तेव्हाच मी इथून उठणार. म्हणजे 12 वाजता, म्हणजे 10:30 वाजतापासून तर 12 वाजतापर्यंत म्हणजे माझ्या 1.5 तास तरी अभ्यास होते. अशा पद्धतीने मी एका दिवसात ते अशी पद्धतीने अभ्यास रात्रीच्या पर्यंत करून घेते. कधी कधी मला 9 ते 12 वाजता मिळतात, कधी कधी 10 ते 12 वाजता, अशा दरम्यान कधी टायमिंग मिळत असते मला. अशानुसार मी अभ्यास करते. तुम्हीसुद्धा आपला अभ्यास करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करत आहात, काय करत आहात. तुमच्या कमेंटचं मी नक्कीच उत्तर देणार. मागच्या वर्षी मी ना राज्यसेवा प्रिलिमची एक्झाम दिली होती, पण तिथले मला जाणवले की खरंच एक्झाममध्ये खूप काही CSATचा पेपर खूप अवघड तर नाही आहे, पण थोडासा अवघड मला वाटला, पण इतकंही नाही. पण ज्यांची कंटिन्यू अभ्यास राहिला ना, ते व्यक्तीच खरंच व्यवस्थित देऊ शकतो. तर ह्यावेळी मी खरंच ह्यावेळी मन लावून अभ्यास करत आहे. आपल्याला असा टार्गेट करायचा आहे की खरंच आपण करू शकतो आणि आपल्यामध्ये खरंच ॲबिलिटी आहे ते करण्याची, असा स्वतःच्यामध्ये निश्चय करून आपल्याला स्वतःला अभ्यास करायचा आहे आणि समोर जायचं आहे. बघा, माझे इथं मी दिसत आहे कोपऱ्यामध्ये, तिथं माझे पुष्कळ पुस्तकं आहे दिलेले आहेत. आणि बघा, आता दुसरा दिवस आहे, मी शेअर करत आहे, कारण की मी एका दिवसाच्या कंटिन्यू व्हिडिओ घालू शकत नाही. 2 दिवस कधी 3 दिवस मध्येच मी व्हिडिओ घालत असते आणि 1 या 2 दिवसाचे क्लिप करूनच मी मग व्हिडिओ घालते. हा दुसरा दिवस आहे माझा. तर आज बघा, सकाळचे म्हणजे माझे स्वयंपाक झाला होता आणि आता मी भांडे गिंडे घासत आहे. म्हणजे आता थोडंसं भांडे गिंडे घासून मग गॅसवटा गिस मग झाडू पोछा, हे सगळे आपले जे कामं आहे हाऊसवाईफचे ते आपल्याला करावंच लागते. आणि आज गुरुपौर्णिमाचा दिवस होता. 10 तारीखचा मी व्हिडिओ म्हणजे क्लिप आहे. तर गुरुपौर्णिमाचा दिवस असल्यामुळे मग घर लवकर लवकर मला कामं आटपायचे होते, कारण की आमच्या इकडे आता माहीत नाही तुमच्या इकडे हा व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचते का नाही. तुमच्या लाईक असेल तर हा व्हिडिओ खूप काही पर्यंत पोहोचू शकेल. तर आमच्या इकडे थोडासा कधी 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 खारट असे काही सण त्योहार म्हणजे बनवला असतो गुरुपौर्णिमेच्या दिवशी. तर मुलाला कसा सगळं सांभाळून हे सगळ्या गोष्टी करावं लागते. आणि पुष्कळ लोकं काही म्हणतात, पण मला त्या गोष्टीचा खरंच विचार करायचा नाही आहे. आपल्याला जे काही आपण ध्येय ठेवले आहे त्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. तर ते खरंच ते विचार करूनच आपल्याला समोर जायचे आहे. कारण की आपण काही करत असतो ना, तर लोकं काही ना काही चुका, काही ना काही टीका करतच असतात. त्याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही आहे. मी सुद्धा लक्ष देत नाही आहे आणि आपला जो टार्गेट ठेवला आहे त्या टार्गेटवर मी प्रयत्न करत आहे. मला खाली वेळात मला क्लिप्स काढते, यूट्यूबवर व्हिडिओ बनवते, मला आवडते आणि शेअर करायलासुद्धा आवडते, म्हणून मी हे शेअर करते आणि तुमच्या लाईक मला खूप मोटिवेशन मिळते. तर आता मुलाची जिद्द होती, 12 वाजले होते, माझे कामं व्हायचे होते. तर मी त्याला दूध थोडंसं कोमट केलं होतं, कारण की आधीच उकळून झालेला होता दूध. मुलाची खूपच हट्टपणा राहतो, हे द्या मम्मी, तो द्या मम्मी. मग आता घरचे झाडू पोछा होता, मी झाडू गिडू मारत होती आणि त्याचेसुद्धा नवल, मम्मी हा घालू का, म्हणजे खूप काही खूप अशा गोष्टी राहतात. मग आपल्याला खरंच माइंड म्हणजे मला चिडचिड वाटते, असं वाटते खरंच. आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हा माझा छोटासा व्लॉग आहे. मी खूप म्हणजे आधी फक्त स्टडीज दाखवायची, आज मी पूर्ण तुम्हाला मी शेअर करणार आहे. आता हाऊसवाईफ आहे, घरचे लोक बघतील, कोणते कोणते क्लिप्स मी काढले नाही आहे. खूप काही अजून समोर शेअर करू शकत होती मी, पण मी तितकं शेअर करू नये आणि लाँगसुद्धा व्हिडिओ होऊ शकत होता, पण मी थोडा थोडा क्लिप काढलेले आहे आणि तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करते. हा माझं घर आहे आणि हा मी छोटा जिथं अभ्यास करते त्या घरातसुद्धा मी दाखवत आहे. ह्या घरात मी जाऊन मी अभ्यास करते आणि तो माझा रूम आहे. आणि खरंच सगळ्या इतकं आमच्या जॉईंट फॅमिली आहे, आमचे 8 मेंबर आहेत घरामध्ये आहेत आणि 8 मेंबर असताना सगळ्या गोष्टी मॅनेज करावं लागते. हे बघा, छतवर तुम्हाला नेत आहे, छतवरची एरिया आहे. हा आमच्या इकडच्या एरिया पहाडी भाग आहे आणि इकडे नदीच्या एरियामध्ये खूप लोक बघायला येतात. ते तुम्हाला दिसत असेल. हे इकडे नदी बघायला खूप लोक बघायला येतात आणि खूप छान एरिया आहे आमच्या इकडे. बघा, हे मी कोचीची पान, आता तुमच्या इकडे माहीत नाही, ओडीचे काहीतरी खूप लोक काहीतरी म्हणतात याचे पानं. मी याचे झाडं लावलेली आहे, पण घूस येते, घुसीनं पूर्ण झाडं ओबडधोबड करून ठेवते. तर मी कोणते कोणते झाडं छतवरसुद्धा लावलेले आहेत की आणि माझ्या मुलाला ह्या कोचीचे पानाची झाडं म्हणजे पानाची वडी खूप आवडते. आणि तर हे बघा, आणि मी छतवर एका जी मला काही भांडे मिळतात त्या भांडेमध्ये मी कोचीचे पानं झाडं लावते. आणि हा टप मिळाला आहे कूलरच्या, तर कूलरच्या झाडा म्हणजे टपामध्ये सुद्धा मी मागल्या वेळी उन्हाळ्यामध्ये मी आणली होती माती आणि तिथं मी लसणाचा पाला लावली होती. याच्या आधी म्हणजे छोटासा व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत मी शेअर केलेले होते. हे माझी मुलं आहेत, एक मुलगा आहे मधातला आणि बाकीच्या आजूबाजूची मुलं आहेत.
हे आमच्या घरचे लवबर्ड. आता ह्या पाणी पावसाळ्यामुळे ह्या लवबर्डचे पूर्ण बेहाल झालेले आहे. पूर्ण आधीचे तो पोतासुद्धा खराब झालेला आहे, तरी आम्ही त्याची व्यवस्थित देखभाल करतो आणि खूप खरंच बघायला खूप छान दिसतं ते लवबर्ड. आणि हे बघा, इकडे मी लावलेले आहे ते कारल्याचे झाडं आहेत आणि खूप छान छोटे छोटे मला जे योग्य वाटते ते छोटे छोटे मी झाडं आणते न लावते. मला झाडं लावायला खूप आवडते. आणि एक गोष्ट न्यूज खरंच छान गोष्ट म्हणजे आता पुष्कळ लोकांघरी आता सध्या छोटे छोटे झाडं लागलेले आहेत कारल्याची. आता पावसाळा सुरू झालेले आहेत, तर पण आमच्या घरी 8-10 तरी झाडं म्हणजे फुलं लागून त्याले 8-10 कारले लागलेले आहेत. आणि आज गुरुपौर्णिमाचा दिवस आहे, तर मी कोहळ्याचे बुड्डे बनवत आहे, म्हणजे बोंडं म्हणतात आमच्या इकडे. आणि मुलं म्हणजे कसं आहे, ह्या दिवशी गुरुपौर्णिमाच्या दिवशी तरी आपल्याला काहीतरी बनवावंच लागते. सण म्हणजे एक म्हणतात. मी कोहळ्याची बोंडं बनवली आणि मुगाच्या डाळीची वडे बनवली होती आणि हे खूप छान वाटते. चला, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा, गरजू व्यक्तींना शेअर करा. चला, बाय.